5 वर्ष अजून, 5 वर्ष.
हाय अजून?
हा.
अयो नाही बाबा, पेटून घेणार आहे मी. तिकडे गेले की पेटून घे.
कुठं कुठं काकू बघा, तुमच्याकडे आले की पेटून घेणार म्हणते मी. काय कारण इकडे आमच्याकडे काडी पिटी आणायला सुद्धा पैसे नाहीत. तेच नीट करायला चाललंय, गळ्यात नाही ना तिच्या, तेच नीट करायला चाललंय. राजेश्रीचं गळ्यातलं जे तुटलं होतं ते गाठायला आलतो आम्ही. ते गाठत बसली तोपर्यंत तिला ते एक बेंटेक्सचं आवडलं गळ्यातलं, ते तिने चिवणी पण चेक केलं, ते आवडलं म्हणून तिने ते घेऊन टाकलं. तर गोल्यानी नाही तर चिवणी हवा सोडली. मला वाटलं पंक्चरच झाली. पंक्चरवाल्याकडे चेक केलं अख्खं, 50 रुपये देऊन सगळं चेक करून घेतलं, तेव्हा कळलं की काय पंक्चर नाही. कशी दिसते बघ ती.
ते बघत नाही. तुम्ही मला म्हणले,
आज प्लाझो आणि हे घातलं आहे ना. आणि हे गळ्यातलं कितीचे डुप्लिकेट आणलाय मटेरियल.
मला म्हणले छान तुला गळ्यातलं घेतो, आणि बघा काय घेतलं. 50 रुपयाचं.
मोठ्याने बोल, मोठ्याने.
जा तिकडे.
आणि गाठून आणलेलं दाखव, गाठून आणलेलं दाखव. त्या दिवशी तुटलं होतं, बेबीने आमच्या तोडलं होतं ते. बघा गाठून आणलंय आम्ही आत्ता.
This is original.
हे ओरिजिनल आहे गरीबाचं, काय करणार. आणि त्याचबरोबर आम्हाला कारण भेटलं चिकन आणायचं. आज रविवार तर आम्ही चिकन खाणार आहे.
आणि गाडी पंक्चर कशी झाली ती सांग.
हा गाडी, होय चिव इकडे, चिव इकडे. गाडीची हवा सोडली ना तू? गोले दादाने तू सोडली ना? हा खरं सांग, गाडीची हवा सोडली ना? हं? नाहीच म्हणती बघ, खरं बोलती बरोबर. आमची गाडी पंक्चर झाल्यासारखा भास झाला आम्हाला. मग जाऊन चेक केले तर गाडी बिलकुल पण पंक्चर विंक्चर नव्हती. सगळं चेक केलं, 50 रुपये फुकट गेले तिथं.
नाही तर पेट्रोल पंपाला फुकट भेटली असती ना, फुकट भेटली असती ना पेट्रोल पंपाला हवा भरून.
150 रुपयाचं चिकन. हवा भरून जाऊ दे, हवा पण फुकट नाही आजकाल, 10 रुपये द्यावं लागतात हवेला. तर आता चिकन बनवायचा बेत आहे. चिवला तर पाहिजे होता पिवळा भात, म्हणजे बिर्याणी विकत पाहिजे होती बिर्याणी, पण आम्ही चिकन आणले. आता बिर्याणी बनवायचा प्लॅन आहे, पण बिर्याणी बनवायचा, चिकन भात बनवायचा आम्हाला. हं? कुठल्या विचारात आहे?
बनवा डायरेक्ट.
ग्रहण विचारात आहे?
हा, डायरेक्ट कुकरला लावा.
कुठल्या ग्रहण विचारात आहे? लावा मग कुकर.
मसाले बिसाले आणले की नाही?
आणले, फक्त जिंजर गार्लिक पेस्ट नाही आणली. ती आता घरी बनवू शकतो आपण, है ना?
अद्रक पण पाहिजे ना त्यासाठी.
ठीक आहे बाबा, मी काय करू, तुमचं तुम्ही बघा बनवायचं कसं. हे बघा आई काय करते. आई आई बिस्किट चारती ना ग? बिस्किट चारती होय, खाती का? हा, आई मोनॅकोचं बिस्किट चारती मावला. का कौतिक नाही तुला?
बरं हे जाऊ दे, हे काय आणले? बेबीला डायपर बिपर आणले आम्ही.
पाऊस पडला 2 दिवस, सारखी सू करायला लागली. गोदड्या वल्ल्या होत्या, वाळत वाळत घातलेल्या दाखवा. मुतून मुतून.
हे बघा मुतल्यात आमच्या दोन्ही दोन्ही मंडळी आमचे एवढे मुतलेत की फार गोधड्यांचा वास यायला लागलाय, वास. तुमच्या इथं असं घडतं का? बारकाली पोरं मुतत्यात का असं गोधड्यांवरती? हे बघा एवढंच एवढं असं गोधड्याच गोधड्या, नुसत्याच गोधड्या. आमची आजी काय करते बघू. काय ग, काय ग, काय करती? जेवली का?
हा, जेवले.
काय करती
कोण आहे ते?
तू आणि मी?
मी शिवाय. अयो, कसलं तोंड झालंय. <laughs>
95 वर्षाची झाली तू, 95च्या पुढे, 95 वर्षाच्या पुढे तू.
आ
असं म्हणायचं, छान दिसते म्हणत
असं होय.
छान दिसती तू, लई छान दिसती,
खुणून दाखवा, खुणून.
बघ ते गार ते.
तू लई छान दिसती, तू लई छान दिसती, तू लई छान दिसती अजून पण.
तिला ऐकायला
कवा जायचे बाबा
कुठं जायचंय तुला?
जा तू कर.
कुठं कुठं?
वर
वर? नको नको, एवढं लवकर जात्यात होय कुठं वर? एवढं लवकर जात्यात का कुठं वर?
अजून?
मग अजून 100 गाठायचं, अजून 5 वर्ष,
अयो
5 वर्ष, अजून 5 वर्ष.
अयो अजून.
हा
अयो नाही बाबा, पेटून घेणार आहे मी. इतक्या वर्ष होय.
पेटून का घेणार तू? आजी हेच जवळपास मी 10-12 वर्षापासून ऐकत आलोय.
थांबा, एवढ्या लवकर नका जाऊ.
मग
पेटून घेणार, पेटून घेणार.
चालायचं कसं?
चिवीचं लग्न बघायचंय तुम्हाला. चिवचं लग्न, चिवचं लग्न. हा नको बाई, चिवचं लग्न नाही बघायचं. ए चिव, तुझं नाही लग्न बघायचं.
असं झालंय आजीचं की अश्वत्थामासारखं झालंय. मला मृत्यू पाहिजे तरी पण भेटाना असं झालं नाही का?
तिकडे गेले की पेटून घे.
कुठं कुठं काकू बघा तुमच्याकडे आले की पेटून घेणार म्हणते मी. काय, कारण इकडे आमच्याकडे काडी पिटी आणायला सुद्धा पैसे नाहीत. आजी होय.